जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांचा कार्यकर्त्यांसह महापालिकेत ठिय्या. नागरी सुविधा मिळत नसल्यानं महापालिकेची ग्रामपंचायत घोषित करा, सुविधा न दिल्यास तीव्र आंदोलनाचा गोरंट्याल यांचा इशारा. जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांचा कार्यकर्त्यांसह महापालिकेत ठिय्या आंदोलन केलंय. पालिकेची महापालिका झाली, मात्र अद्याप शहरातील नागरिकांना सुविधा मिळत नाहीये. वेळेवर नळाला पाणी येत नाही. सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. डेंग्यूचे रुग्ण वाढत आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नागरिकांना सुविधा पुरवण्याच्या अनेक सूचना गोरंट्याल यांनी आयुक्तांना दिल्या होत्या. मात्र पालिकेनं याची कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक 22 सोमवार रोजी दुपारी कार्यकर्त्यांसह महापालिकेत येऊन ठिय्या दिला आणि महापालिकेची ग्रामपंचायत म्हणून घोषित करा अशी मागणी गोरंट्याल यांनी पालिकेचे आयुक्त यांना केली आहे. दरम्यान पुढच्या 8 दिवसात नागरिकांना सुविधा नाही पुरवल्या तर आणखी तीव्र आंदोलन करणार आणि शहरातील कचरा आणून आयुक्त यांच्या केबिनमध्ये टाकणार असल्याचा इशारा गोरंट्याल यांनी दिला आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि दोन लेडीज आहेत.
पाच पाच छे छे लेबर देते.
10 लेबर दिले होते त्यांनी, 8 लेबर आणि 2 लेडीज. तर त्यापैकी 2 लेडीज येतात आणि 7 लेबर येतात.
प्रॉब्लेम काय? लेबर आहे, गाडी आहे, डिझेल आहे, मग कचरा साफ का होत नाही?
सर, मी घरापासून स्वतः मी
की लोकांचे फोन येऊ लागते. लोकांना असं वाटतं की बाबा नगरपालिका सध्या आमच्या ताब्यात असेल. आम्ही लोकांना सांगतो की ठीक आहे, आम्ही तुमचं काम करून देतो. तुमच्या माझ्या एरियात जे आहे SI तो चांगलं काही कामाचा नाही. हे स्वच्छताबद्दल कोणताही कोणालाही विचारलं तर आमच्याकडे लेबर नाही, आम्हाला घंटा गाड्यासाठी डिझेल नाही, ट्रॅक्टरसाठी डिझेल नाही, असं एक बोलणं होतं. माझी रिक्वेस्ट आहे की स्वच्छतावर तुम्ही त्याला जोर द्या. जसं आपण पाण्यावर जोर देऊन लोकांना 8 दिवसात पाणी दिलं, त्याच्यावर धन्यवाद व्यक्त करतो. पण स्वच्छतावर तुम्ही जोर द्या, नाहीतर आम्ही येत्या 8 दिवसाचं तुम्हाला वॉर्निंग देतो. पुढच्या सोमवारपासून तुमच्या ऑफिससमोर आम्ही आंदोलन करणार. मग गावचा पूर्ण कचरा ट्रॅक्टरहून जमा करून आम्ही नगर परिषदमध्ये टाकणार आहे आणि तुमच्या या सध्या तुम्ही जिथं बसता इथं टाकणार आहे. आपले कोणताही SI काम करत नाही. याला ते पवारला आम्हाला फोन करावा लागतात, प्रत्येकाला फोन करावा लागतात, ते बरोबर नाही. आणि डेंग्यू झालेला काय लोकांना, डेंग्यू झालेल्या लोकांना असं वाटतं की नगरपालिका आमची ते आम्हाला चिडतात, क्या तुम काम नाही कर रहे, हमारे बच्चों को डेंगू हो रहा है. म्हणजे हे काय आहे? आता तुम्ही नगर परिषद महानगरपालिका केली, त्याचं काही दाखवा तुम्ही महानगरपालिकेसारखं, नाही तर पुन्हा त्याला नगरपालिका करा, नाही तर ग्रामपंचायत तर करा जालनाला, काय फरक पडतो? काम सुविधा एक प्रकारची नाही आहे. गाड्या आणतात, कोणी येतो आणि कोणी उद्घाटन करतो, हे तुम्ही लावला काय सपाटा, बरोबर नाही. ॲडमिशन म्हणून तुम्ही तुमचा वचक नाही आहे लोकांच्यावर. कोणी येतो मी उद्घाटन करतो, त्याचा काय संबंध कोणाचा?
तुम्ही हे हा रविवारपर्यंत थांबतो आम्ही. पुढच्या रविवार जर स्वच्छता गावात नाही झाली तर मग आपल्याला काय करायचं करायचं. आणि हे बघा, डेंग्यू आजार आलेला एखादा मेला ना, उगाच उद्रेक होईल आणि तुम्हाला आम्हाला त्रास होईल. आता लोकांना दाखवा ना, नगर परिषदेतून महानगरपालिका झाली, लोकांना असं वाटतं की महानगरपालिका झाली असं होणार तसा होणार, IAS अधिकारी येऊन बसणार, चांदीचे रोड होणार, सोन्याचे लाईट लागणार, 24/7 पाणी येणार, असं वाटत होतं. काय लोक आता म्हणतात ते नगरपालिका बरी होती तुमची. बघा, हे पद्धत नाही आहे. आम्ही तुम्हाला निवेदन देतो आणि एक टाइम बाउंड देतो तुम्हाला की रविवारपर्यंत आपला कारभार या सॅनिटेशनबद्दल सुधारा, नाहीतर मग आम्हाला आंदोलन करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही.
सर, आज आपण आयुक्त साहेबाला भेट दिली आणि महानगरपालिकाला ग्रामपंचायत घोषित करण्याची मागणी केली, नेमकं काय कारण आहे?
सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि स्वच्छता जालना शहरात एक पैसेचंही काम होत नाही. डेंग्यूसारखे आजार लोकांना होऊ लागले, गॅस्ट्रोसारखे आजार होऊ लागले आणि नगर प्रशासन एकदम सुस्त बसलेलं आहे. नवीन घंटागाडी आली, नवीन कॉन्ट्रॅक्टर आले, नगर परिषद कर्मचारी असताना आज ते विशेष काढत तकरीबन कॉन्ट्रॅक्टरचे आणि नगर परिषद कर्मचारी धरून 500 कर्मचारी घंटागाडी. मग जालना शहरात मग कचरा साफ का होत नाही याबद्दल आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सोमवारीपर्यंत या रविपर्यंत आपण नियोजन चांगलं करा, नाहीतर आम्ही उपोषणाला बसणार आणि तुमचा.